इकडे नवी मुंबईमधून महत्वाची बातमी, गणेश नाईकांचं मतदार यादीमध्ये नाव नाहीये आणि घरातील 3 सदस्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी नावं असल्याची माहिती समोर येते.
गणेश नाईक हे मतदान करण्यासाठी गेले असता मतदार यादीमध्ये नावच नाही अशी माहिती समोर आली आणि त्यांच्या घरातल्या 3
घोळ पाहायला मिळतो राज्याच्या वनमंत्र्यांबाबत, आणि मग मतदारांचं काय होणार? जर तुमच्या बाबतीमध्ये जर मतदान केंद्रावर घोळ होत असेल तर सर्वसामान्य मतदारांचं काय होणार? हाच प्रश्न इथे. लोकशाही अशी कशी?
सर्वसाधारणपणे नवी मुंबई महापालिका शाळा क्रमांक 94 मध्ये आम्ही मतदान करायचो, पण या वेळेला सेंट मेरी शाळेमध्ये आमचा मतदान केंद्र सांगितलं. तिथं पहिल्यांदा गेलो, तिथे रूम नंबर 9च नाहीये. इथं आल्यानंतर तिथे रूम नंबर 9 आहे, म्हणजे केंद्र क्रमांक, परंतु त्या त्या यादीमध्ये आमचं नाव नाहीये. आता परत आता सेंट मेरीमध्ये आम्ही चाललोय आणि शोधतोय मतदान करायचं की नाही. की इलेक्शन कमिशनरनी हे माझंच नाव, इथला मी आमदार, इथला राज्याचा मंत्री, तर आमच्याच बाबतीत अशी हालत असेल तर अन्य सर्वसाधारण मतदाराबाबत काय स्थिती असू शकेल याचा अंदाज तुम्हीच घ्या.